चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता. तसंच आपलं MPSC booster नावाचं टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तयारीमध्ये योग्य असं मार्गदर्शन मिळणार आहे. मी सनी चव्हाण, माझी राज्यसेवा 2022मध्ये निवड झाली आहे. तर आज आपण बघणार आहे की राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी आणि कंबाईन पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा असे काही टॉपिक्स आपण पास व्हायची शक्यता वाढते. तर हे जे टॉपिक्स आपण आपल्या बॅचेसमध्ये घेतलेले आहेत, तर तुम्ही बॅचसुद्धा लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजतील की कुठले टॉपिक जे आहेत ते करायलाच पाहिजे. राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी, सायन्स या विषयांचे टॉपिक आहेत. हे सर्व एक्झामला उपयोगी पडतात, कंबाईन असेल, राज्यसेवा असेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी सर्व टॉपिक्स तुम्हाला सांगणार आहे की कुठले कुठले टॉपिक करायला पाहिजेत आणि जे टॉपिक आपल्या बॅचमध्ये आपण घेतलेले आहेत. तर आपले MPSC बूस्टरमार्फत आपण बॅचेस घेतो, अत्यंत कमी फीमध्ये आपण ह्या बॅचेस घेतो, टेलिग्रामवर आहेत. तर आता आपण बघूया की कुठले टॉपिक आहेत प्रत्येक विषयाने जे आपण करायलाच पाहिजे. तर आपण पहिल्यांदा राज्यघटनेचे बघा आपण कुठले टॉपिक्स घेतलेले आहेत. तर सुरुवातीपासून सांगतो मी. राज्यघटनेमध्ये जर आपण बघायला गेलं तर पूर्वपरीक्षेचा एक राज्यघटनेचा जो सिलेबस आहे तो आणि मुख्य परीक्षेचा कम्पेअर केला तर साधारणतः 35 ते 40 क्वेश्चन जे आहेत ते कॉमन आहेत राज्यसेवा पूर्व आणि राज्यसेवा मुख्यला. आयोग, विविध आयोग हा मुख्यला सुद्धा आहे, पूर्व कंबाईनवर याच्यावर सुद्धा क्वेश्चन येतात. म्हणजे शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल किंवा इतर घटनात्मक आयोग, ते सर्व आयोग आपण घेतलेले आहेत, ते सुद्धा करणं गरजेचं आहे. कुठल्याही परीक्षेसाठी आयोग हा टॉपिक महत्त्वाचा आहे. त्यानंतर राज्यसूची, समवर्ती सूची, जे विविध सूच्या आहेत त्याच्यामध्ये राज्यसूची आहे, समवर्ती सूची आहे, त्याचबरोबर संघसूची पण आहे. हे जे टॉपिक आहे त्याच्यावरती एक क्वेश्चन असतो आणि याच्याकडे आपण फारसं लक्ष देत नाही ह्या टॉपिककडं, परंतु हा क्वेश्चन आपल्याला चांगले मार्क देतो, तर हा टॉपिक तुम्ही केला पाहिजे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय हे दोन टॉपिक आहेत, हे सुद्धा कंपल्सरी पूर्वपरीक्षेला केले. मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे टॉपिक्स असतील. त्याचबरोबर मंडळ म्हणजे आपले जे राज्य असतात, राज्यांचं विधानसभा आणि विधान परिषद असेही विधिमंडळामध्ये हे दोन घटक येतात, तर ते करायला पाहिजे. त्यानंतर विशेषतः पूर्वपरीक्षेसाठी न्यायिक सक्रियता, न्यायिक पुनरावलोकन आणि जनहित याचिका याच्यावरती कंपल्सरी क्वेश्चन येत आहेत. हा टॉपिकसुद्धा आपण आपल्या बॅचमध्ये ट्रिक्ससहित घेतला आहे. आपल्या बॅचेसचं वैशिष्ट्य असं आहे की आपण डेटा ट्रिक्सनी पाठ करून घेतला आहे, तिथल्या तिथे रिव्ह्यू करून घेतले, सोप्या पद्धतीने सगळं आपण सांगितलं आहे. तर हा टॉपिक पण केला पाहिजे. त्यानंतर संसदेवरती फिक्स क्वेश्चन राज्यसेवा पूर्व परीक्षेला येत आहे, मुख्य परीक्षेला सुद्धा येत आहे, कंबाईनला सुद्धा हा महत्त्वाचा टॉपिक आहे. डिटेल टॉपिक जे बिल आहे ते बिल पास करायची प्रोसिजर अधिकार असतील, संसदेमधील विविध जे अधिकार असतात प्रश्न उपस्थित करण्याचे, त्याचे टाईप कुठले, या सर्व गोष्टी करणं गरजेचं आपण ते घेतलेलं आहे. त्यानंतर पंतप्रधान, त्यानंतर पंतप्रधानांचं मंत्रिमंडळ, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती हे जे केंद्र स्तरावरील कार्यकारी घटक आहेत याच्यावरती सुद्धा फिक्स क्वेश्चन येत आहे, तो सुद्धा व्यवस्थित केला पाहिजे. अत्यंत म्हणजे याच्यावर आयोग खूप प्रकारे फिरून फिरून विचारू शकतं, त्यामुळे याचं फॅक्ट्स आहेत ते व्यवस्थितपणे पाठ केलेच पाहिजे किंवा यांच्यातला जो संबंध आहे तो समजून घेतला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या बॅचेसमध्ये घेत आहोत. त्यानंतर फंडामेंटल ड्युटीज, आपले जे फंडामेंटल ड्युटीज आहेत, जे कर्तव्य आहेत आपले <clears throat> 11 कर्तव्य जे आहेत ते आपल्याला पाठ पाहिजे, त्यांचा सिक्वेन्स, त्यांची जे कलम आहे ते सगळं आपल्याला पाठ पाहिजे. अत्यंत सोप्या अशा ट्रिकनं आपण ते पाठ करून घेतलेलं आहे. डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल म्हणजे मार्गदर्शक, ते नाव जर इंग्लिशमध्ये असलं तरी बॅचमध्ये आपण सगळे मराठीमधून घेतलेलं आहे. त्यानंतर मूलभूत हक्क आणि रिट्स, जे मूलभूत हक्क आहेत आपले, ते मूलभूत हक्कावरती सुद्धा क्वेश्चन येत आहे. आयोग खोलपणे याच्यावरती क्वेश्चन विचारत आहे, तर तो व्यवस्थितपणे. नंतर पाचवं आणि सहावं शेड्यूल, पाचवं आणि सहावं शेड्यूल जे आहे त्याच्यावरती विशेषतः जो आपण फिफ्थ शेड्यूल जे आहे त्याच्यामध्ये कोणाला अधिकार आहे, त्याच्यामध्ये घटनात्मक बदल करायचा तर कोण करू शकतो, अशा टाईपचे क्वेश्चन जे आहेत ना ते येत आहेत. राज्यपाल, राष्ट्रपतींना कुठल्या राज्यासाठी अधिकार आहेत ते आपण बघितलं पाहिजे. लोकपाल, लोकायुक्त हा पण क्वेश्चन फिक्स आहे, पूर्वपरीक्षेला याच्यावरती क्वेश्चन येत आहे. त्यानंतर केंद्र राज्य संबंध, केंद्र राज्य संबंधावरती मुख्य परीक्षेत साधारण 4 क्वेश्चन येतात आणि पूर्वपरीक्षेला 1 ते 2 क्वेश्चन याच्यावरती फिक्स आहेत. खूप मोठा टॉपिक आहे केंद्र राज्य संबंध, तुम्ही स्वतःहून करायला बसला तर अर्धा दिवस तुमचा जाऊ शकतो, इतका मोठा टॉपिक आहे, पण खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये खूप डिटेल्स आहेत, फॅक्ट्स आहेत, ते सगळे आपल्याला पाठ पाहिजे. आपण हे सगळं आपल्या बॅचमध्ये अत्यंत सोप्या पद्धतीनं पाठ करून घेतलेलं आहे. घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती जी आहे त्याच्यावरती एक क्वेश्चन फिक्स आहे. आयोग विशेषतः घटना दुरुस्तीबाबत जर विचार केला तर नुसत्या घटना दुरुस्ती आपण पाठ केल्या किंवा विविध धड्यामध्ये घटना दुरुस्त्या दिल्या, समजा मूलभूत हक्काचा धडा आहे, कुठल्या घटना दुरुस्त्या पण त्यांनी दिलेलं आहे, तर आपण सेपरेट घटना दुरुस्ती पण करू शकतो किंवा त्या त्या धड्यामध्ये सुद्धा, तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. त्यानंतर घटनेचे स्रोत म्हणजे घटना निर्मिती आहे, घटनेचे स्रोत कुठले कुठले, आपण कुठल्या देशांकडून कुठली वैशिष्ट्ये घेतली, याच्यावरती फिक्स एक क्वेश्चन येत आहे पूर्वपरीक्षेला, मुख्य परीक्षेला, तर तो आपण केलाच पाहिजे. नागरिकत्वावर पूर्वी क्वेश्चन येत नव्हते, परंतु मागच्या वर्षी नागरिकत्व ह्या धड्यावरती सुद्धा क्वेश्चन येतात. हा टॉपिक थोडा किचकट आहे, पण आपण अत्यंत सोप्या पद्धतीने सांगितलं आहे.
आपली जी बॅच आहे ते त्याच्यामध्ये ऑडिओ लेक्चर्स आहेत, हँड रिटन नोट्स आपण तिथं शेअर केले आहेत. तुम्ही ते ओपन करायचे आणि ऑडिओ लेक्चर ऐकायचं किंवा तुमचं पुस्तक समोर ठेवूनसुद्धा तुम्ही आपले रेकॉर्डिंग ऐकू शकता. आपले रेकॉर्डिंग परीक्षा होईपर्यंत तुम्ही कितीही वेळ ऐकू शकता. तुम्ही कुठे बाहेर फिरायला गेला, प्रवासात किंवा अभ्यास करताना कुठेसुद्धा तुम्ही आपल्या रेकॉर्डिंग ऐकू शकता. अत्यंत फॅक्च्युअल, कन्सेप्च्युअल सगळ्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. नक्की तुमचे मार्क वाढवण्यामध्ये मदत करेल. त्यानंतर घटना निर्मिती, घटनेतील महत्त्वाचे आर्टिकल्स, आर्टिकलवरती थेट क्वेश्चन येत आहेत. 22चे आपण जुने क्वेश्चन पाहिले तर सरळ सरळ आर्टिकल विचारले आणि सांगा हे काय. 11 कलमावरती क्वेश्चन आला होता 2022मध्ये, तर तो सुद्धा आपण कव्हर करून घेतला. याचा अर्थ करणं गरजेचं आहे. तुम्हाला आपली बॅचेस यामध्ये मदत करेल. त्यानंतर भूगोल, भूगोल हा खूप महत्त्वाचा विषय आहे. 15 की 12 वगैरे मार्क याच्यामध्ये आले तर पास व्हायचे चान्सेस वाढतात. तर भूगोल खूप डीपमध्ये जातो आहे, आपण पण खूप डिटेलमध्ये घेतला आहे. चांगले सोर्सेस वापरून भूगोल आपण कव्हर करून घेतला आहे. आणि भूगोल, इकॉनॉमी, घटना ही तीन विषयांची एकच आपली बॅच आहे. अत्यंत म्हणजे कमी माफक फीमध्ये आपण करून घेत आहोत. आणि तुम्ही आपल्या टेलिग्रामच्या चॅनल MPSC booster जाऊन पाहू शकता फीमध्ये काय सवलत वगैरे. तर पहिले आहे जिओमॉर्फिक प्रोसेस. जिओमॉर्फिक प्रोसेसवरती बेसिक एक क्वेश्चन फिक्स असतो. त्यानंतर हिमालयाच्या रांगा किंवा हिमालयाचा जो काही इतिहास आहे, हिमालय कसा बनला, काय आहे, ते सगळे डिटेल आपण इथे घेतलेले आहेत. त्यानंतर पृथ्वी निर्मिती सिद्धांत, एक क्वेश्चन फिक्स असतो पृथ्वी निर्मिती सिद्धांतावरती, तो आपण घेतलेला आहे. त्यानंतर भारताची जी काही प्राकृतिक रचना आहे त्याच्यामध्ये गंगा ब्रह्मपुत्रा मैदान, त्यानंतर किनारी मैदान, भारतीय बेटं, त्यानंतर अंदमान निकोबार या सगळ्या सगळ्या गोष्टी, पठारं वगैरे हे पण करणं गरजेचं आपण हे डिटेलमध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर पृथ्वी निर्मितीचे विविध कालखंड, त्यानंतर विविध खडक प्रणाली कुठल्या कुठल्या आहेत त्याच्यावरती एक क्वेश्चन फिक्स आहे. अत्यंत डिटेलमध्ये आपण हे केलेलं आहे. महाराष्ट्राच्या जर पाहिला भूगोल तर तो पण आपण डिटेलमध्ये घेतला आहे. नदी प्रणाली वगैरे, जग भारतातील महत्त्वाची ठिकाणे, अनेकदा नदीवरची ठिकाणं, पॅरिसचं जसं ते सीन नदीवरती एक क्वेश्चन विचारला होता, तो करणं, तशा टाईपचे आपण गोष्टी इथं घेतलेल्या आहेत. जगाच्या भूगोलमध्ये एक दोन तीन एक रेकॉर्डिंग आपण जगाच्या भूगोलावर स्पेसिफिकली घेतलेले आहेत. जगातल्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या पूर्वच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत ते आपण इथं घेतलेले आहेत. त्यानंतर ज्वालामुखी, भूखंड वहन, थंड आणि उष्ण प्रवाह, त्यानंतर भारताच्या भूगोलामध्ये द्वीपकल्पीय आणि त्याच्यावरील नद्या हा एक टॉपिक होता, तो पण आपण घेतलेला आहे. नद्यावरती दरवर्षी क्वेश्चन आहे. त्यानंतर धरणे, धबधबे याच्यावरती सुद्धा क्वेश्चन येत आहेत. समुद्रकिनारे, नदीकाठची शहरं, नदी प्रणाली, पृथ्वीचा अंतर्भाग म्हणजे पृथ्वीचं आपला आहे त्याचा अंतर्भाग, खोली, त्यानंतर त्याच्यामध्ये विविध ज्या म्हणजे आपण जे घटक आहेत बाबा, प्रावरण आहे, प्रावरण म्हणजे त्यानंतर विविध जे सीमारेषा आहेत, जसं की गटेनबर्ग असेल, कॉनरॉड असेल, ते सगळे डिटेल आपण ट्रिक्सने इथं घेतलेले आहेत. त्यानंतर भारताच्या भूगोलावरती विशेषतः स्थान आणि विस्तार, अक्षवृत्त, रेखावृत्ती, विस्तार हे सगळं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर भारताचा भूगोल याच्यामध्ये द्वीपकल्प जो आहे आपला, त्याच्यावरती कुठले कुठले राज्य येतात, त्यांची काय काय वैशिष्ट्ये आहेत, त्यातले फॅक्ट्स काय आहेत, सगळं आपण करणं गरजेचं आहे. भारतीय मैदान, त्यानंतर भूरूपे आणि नदी हिम, म्हणजे जे भूरूप असतात ते निर्मितीमागं नदी, हिम, वारा, समुद्र ही कारके कारणीभूत असतात. तर त्याच्यावरती थेट क्वेश्चन येत आहे की बाबा समुद्रामुळे होणारी भूरूपं कुठली, वाऱ्यामुळे होणारी कुठली, हे पाठ पाहिजे. ते सगळं आपण ट्रिक्सनी करून घेतलेलं आहे. महत्त्वाच्या भारतातल्या नद्या, त्यांची उगमस्थानं, त्यांच्यावरील धबधबे, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. महाराष्ट्र डोंगर टेकड्या पठार, दरवर्षी एक क्वेश्चन फिक्स आहे की दोन डोंगरामध्ये नदी कुठली, त्यांचा सिक्वेन्स काय डोंगरांचा, त्यांच्यामधल्या नद्यांचा, याच्यावरती क्वेश्चन येत आहे. महाराष्ट्राचा एक बेसिक भूगोल पण आपण याच्यामध्ये घेतलेला आहे, महाराष्ट्रातल्या नद्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मान्सूनवरती एक क्वेश्चन फिक्स आहे पूर्वपरीक्षेला, मान्सून निर्मितीची कारणं कुठली, मान्सूनची इतर डिटेल्स, लोकसंख्येवरती क्वेश्चन येत आहे. त्यानंतर वारे जे आहेत, जगातले विविध वारे जे आहेत त्याच्यावरती एक क्वेश्चन फिक्स आहे, जगातले वारे, भारतातील वारे वगैरे. त्यानंतर व्यापारी वारे आहेत, प्रतिव्यापारी वारे, हे सगळं सगळं आपण डिटेलमध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर शेतीचे प्रकार जे आहेत ते शेतीचे प्रकारावरती पण एखादा क्वेश्चन येताना दिसत आहे. समुद्राची क्षारता, समुद्रतळ, विविध दगडांचे प्रकार, त्यानंतर सरोवरे, सूर्यमाला, अक्षवृत्ते, रेखावृत्ते, आपला हिमालय, हिमालयातल्या महत्त्वाचे घाट, खिंडी, अशा प्रकारे भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, जगाचा भूगोल, एक प्राकृतिक एक भूगोल व इतर असे काही फॅक्च्युअल टॉपिक आहेत, ते सगळे टॉपिक आपण आपल्या बॅचेसमध्ये घेतले, तर तुम्ही पण हे करणं गरजेचं आहे. त्यानंतर इकॉनॉमीचं बघा, इकॉनॉमीचं खूप स्पेसिफिक आहे, 8 ते 9 टॉपिक आहेत, ते आपण दरवर्षीचे पेपर पाहिले तर लक्षात येईल की तेवढे मोजके टॉपिक केले आणि एक प्रकारचा ॲप्रोच आपण डेव्हलप केला पेपर सोडवायचा, तेवढे इकॉनॉमीला सफिशियंट आहे. त्याच्यासाठी मोठमोठी ठोकळ्याची पुस्तकं वाचायची गरज नाही आहे. ह्याच्यामध्ये बघा, आपलं जे LPG policy, liberalisation, privatisation, globalisation, ती पॉलिसी करण्याचं आहे. त्यानंतर MDG, SDG जे आहेत आपले मिलेनियम डेव्हलपमेंट गोल, सस्टेनेबल गरजेचं आहे. SDG आपण खूप खूप सोप्या ट्रिक्सनी घेतलेले आहेत. जे लोक SDG आपले ऐकतात ते कधीच विसरत नाहीत. त्यानंतर दारिद्र्यवरची क्वेश्चन आहे, दारिद्र्याच्या समित्या, दारिद्र्याचे प्रकार, नागरीकरणावरती इकॉनॉमीमध्ये एक क्वेश्चन फिक्स आहे. नागरीकरणाची योजना तरी विचारली जाते किंवा त्याचा कन्सेप्ट विचारला जातो. नियोजन जे आहे आपल्या ज्या प्लॅनिंग कमिशन जे होतं त्यासंबंधी बेसिक क्वेश्चन येत आहेत. मागच्या वर्षी 2-3 क्वेश्चन याच्यावरती आले होते. नीती आयोगावरती क्वेश्चन येत आहेत. इन्फ्लेशन, महागाईवरती बेसिक क्वेश्चन येतो. त्यानंतर विविध जे स्कीम्स आहेत, योजना ज्या आहेत त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसत आहे. राष्ट्रीय उत्पन्नावरती जे GDP आहे आपलं, GDPचे कन्सेप्ट माहिती पाहिजे. लोकसंख्येची धोरणं जे आहेत, विशेषतः 2000 सालचं धोरण, त्याच्यावरती क्वेश्चन येतो आहे.
विविध निर्देशांक, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्ससारखे जे इंडेक्स आहेत, दरवर्षी एका इंडेक्सवरती क्वेश्चन फिक्स आहे. जेंडर इनइक्वालिटी इंडेक्स असेल, ह्युमन कॅपिटल इंडेक्स असेल, क्वेश्चन त्याच्याने येताना दिसत आहे. वृद्धी आणि विकास ह्या टॉपिकवरती मागच्या वेळी दोन क्वेश्चन आले होते. विविध त्यांच्या डेफिनेशन विचारल्या जातात, म्हणजे त्यांनी जगा याच्या संबंधित सांगितले आहेत तर ते विचारले जातात किंवा वृद्धी विकासचे कन्सेप्ट विचारले जातात. त्यानंतर शाश्वत विकास हा सिलेबसचा पॉईंटच आहे, त्याच्यावरती काय परिषदा होतात किंवा भारतानं काय उपाय योजले आहेत शाश्वत विकासासाठी, ते क्वेश्चन येत आहेत. इन्क्लुजन, समावेश म्हणजे इन्क्लुजन संदर्भातल्या ज्या काही योजना आहेत, विशेषतः महिलांसंबंधीच्या योजना असतील किंवा जनधन योजना असेल, यासारख्या अनेक योजना आपल्याला पाठ पाहिजे. तर आपण त्याच्यावरती स्पेशल हे लेक्चर्स घेतलेले आहेत. सामाजिक सुरक्षा योजनेवरती साधारणतः चार आपण लेक्चर याच्यावरती घेतले. तर इकॉनॉमीमध्ये हे टॉपिक्स करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण एक सायन्सची एक सेपरेट बॅच घेतली आहे सायन्सची, जी कंबाईनला सुद्धा उपयोगी होऊ शकते आणि राज्यसेवेला सुद्धा. तर सायन्समध्ये आपण NCERT 7वी ते 10वी हे ते 4 वर्षाचे आपण जे पुस्तक आहे त्यातले सगळे टॉपिक आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. हे तर तुम्हाला दिसतील ते टॉपिक, वनस्पतीतलं पोषण, प्राण्यांमधील पचन, हे बेसिक बेसिक काय काय टॉपिक आहेत. फायबर आणि उष्णता, ॲसिड बेसेस, वेदर क्लायमेट, मृदा, श्वसन, वनस्पतीमधलं जे वहन असतं वहन, वनस्पतीमधलं प्रजनन, वेळ, गती, त्यानंतर पाणी, सूक्ष्मजीव, सिंथेटिक फायबर, प्लास्टिक, धातू, अधातू, ज्वलन, पर्यावरण, पेशींची रचना आणि कार्य, प्राण्यांचं प्रजनन, ॲडोलसन्स, बल आणि दाब, घर्षण, ध्वनी, प्रकाश, केमिकल इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी, तारे, सूर्यमाला, आपल्या आजूबाजूचे जे काही मॅटर आहे, मॅटर अराउंड अस, मिश्रण, ॲटम्स अँड मॉलिक्यूल, अणुची रचना, पेशींचे घटक, पेशी, ऊती, प्राण्यांमधल्या ऊती, सजीवांचे वर्गीकरण, वनस्पतीचे वर्गीकरण, प्राण्यांचे वर्गीकरण. खूप सोप्या ट्रिक्सने डिटेलमध्ये आपण या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. मोशन, न्यूटनचे गतीचे नियम, gravity, work, energy, mass, power, त्यानंतर साऊंड, याच्यामध्ये बेसिक बेसिक सोपी गणित आयोग विचारतं, ते सुद्धा आपण घेतलेलं आहे. Sound, chemical reactions, metal, non metal, carbon, classification of element, life process, control and coordination. हे नाव जर इंग्लिश असलं तरी कंटेंट सगळा मराठी आपला. Reproduction, evolution, light, electricity, motion and Newton laws of motion, हे सगळे सायन्सचे जे सातवी दहावीचे जेवढे काही बेसिक बेसिक टॉपिक आहेत ना, ते सगळे आपण याच्यामध्ये कव्हर घेतलेत. काही काही याच्यात एकच वर नाव दिसलं, पण त्याच्यात दोन एकापेक्षा जास्त टॉपिक्स आपण कव्हर केलेले आहेत. त्याचबरोबर आपण एक हिस्ट्रीची बॅच घेतो आहे. बॅच जरी मे दृष्टिकोनातून असली तरी त्याच्यामध्ये आपण जो कंटेंट घेतला आहे तो प्रीला सुद्धा उपयोगी आहे. हे बघा, समाजसुधारक आपण सगळे घेतलेले आहेत. अण्णाभाऊ साठे असतील, आगरकर, कर्मवीर भाऊराव पाटील, त्यानंतर गोपाळकृष्ण गोखले, जांभेकर, नाना शंकर शेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तेलंग, मेहता, दलित चळवळीतील समाजसुधारक दादाभाई नौरोजी, पंडिता रमाबाई, त्यानंतर ब्राह्मणेतर समाजाचे नेते, ब्राह्मो समाज, राजा राममोहन राय, त्यानंतर भालेकर, लोखंडे, महर्षी कर्वे, महात्मा फुले, रानडे, बाबा पद्मनजी, रमाबाई रानडे, लोकमान्य टिळक, लोकहितवादी, तर्खडकर बंधू, वीरा शिंदे, त्यानंतर शाहू महाराज यासारखे आपण सगळे समाजसुधारक कव्हर केले जे सिलेबसला होते. त्यानंतर जे काही महत्त्वाचे इंग्रज अधिकारी होते ते पण आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल कॉर्नवॉलिस असेल, डलहौसी, त्यानंतर बंगालचा गव्हर्नर रॉबर्ट क्लाईव्ह असेल, त्यानंतर ब्रिटिश सत्तेची स्थापनामध्ये आपण स्थापनेचा महत्त्वाचा इतिहास त्याच्यामध्ये कव्हर केला आहे. महत्त्वाच्या संस्था, ज्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत ब्रिटिश आल्यापासून ते स्वातंत्र्य मिळेपर्यंत ज्यांनी देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान दिलं, ज्यावर क्वेश्चन येतात, त्या सगळ्या संस्था आपण इथे घेतलेल्या आहेत. William Bentinck, Wellesley, Hasting, Warren Hasting यासारखे इंग्रज अधिकारी महत्त्वाचे, ज्यांच्या कालखंडात आर्थिक, सामाजिक असे महत्त्वाचे बदल झाले, महत्त्वाच्या गोष्टी भारतामध्ये आल्या, त्या सगळ्या आपण इथं कव्हर केलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाच्या चळवळी, सविनय कायदेभंग असेल, असहकार चळवळ, चले जाव यासारख्या अनेक चळवळी आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. काँग्रेसची स्थापना, जहाल, मवाळ गट, त्यांचे महत्त्वाचे नेते, महत्त्वाच्या झालेल्या घडामोडी, महत्त्वाच्या संस्था, सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्यानंतर पुणा सार्वजनिक सभा याच्यावरती क्वेश्चन वारंवार येताना दिसतोय, तो पण आपण कव्हर केलेला आहे. यासारखे अनेक टॉपिक आपण घेतले आहेत. काही टॉपिकला एकच नाव आहे, पण त्याच्या आतमध्ये खूप सारे टॉपिक आहेत. तुम्ही रेकॉर्डिंग ऐकताना समजते. आणि बॅच काय आपली पूर्ण झाली नाही आहे, बॅच अजून चालू आहे, पण शक्यतो ह्या गोष्टी पूर्वसंदर्भात आहेत म्हणून ह्या पहिल्यांदा घेतल्यात आणि ज्या फक्त मेन्स रिलेटेड आहेत त्या आपण नंतर करत आहोत. तर साधारण ते आपल्या बॅचेस आहेत. तसेच एक आपली PYQ ॲनालिसिसची बॅच पण आहे. PYQ analysis करणं गरजेचं आहे. 2020 ते 23 हे 4 वर्षाचं ॲनालिसिस आपण आपल्या बॅचमध्ये घेतलं आहे, तर तुम्ही ते करू शकता. एक टेस्ट सिरीज पण आपण घेत आहोत. 2 टेस्ट आहेत, एक टेस्ट झाली आहे, दुसरी आता होणार आहे. ते झाल्या टेस्टचा सुद्धा तुम्हाला पेपर मिळणार आहे. तर तुम्ही आपल्या बॅचेस जॉईन करा. जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन तुम्ही जॉईन करू शकता. आपले टेलिग्राम चॅनल MPSC booster, त्याच्यावरून तुम्ही डिटेल घेऊ शकता बॅच जॉईनिंगचे. तर तुम्ही आत्ता जे मी टॉपिक सांगितले सगळे टॉपिक गरजेचं आहे, ते टॉपिक करा. करण्यासाठी आपल्या तुम्हाला महत्त्वपूर्ण अशा बॅचेससुद्धा मदत करतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा एक परिपूर्ण तयारी करण्यासाठी मदत मिळेल आणि कंबाईनलासुद्धा ह्या बॅचेस आपल्या उपयोगी ठरतील, लक्षात ठेवा आणि एक चांगली तयारी करा. तयारीसाठी तुम्हाला.